परभणी येथे एका आठ वर्षाच्या गरीब भंगार वेचणाऱ्या अल्पवयीन मुलीवर तेरा नराधमाने आळीपाळीने बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली. या आरोपीस फाशी द्यावी व फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवावी आणि पीडित कुटुंबाचे आर्थिक पुनर्वसन करावे, अशी मागणी परभणीकरांच्या वतीने करण्यात आली व आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आक्रोश मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी गणपत भिसे, अनंत भरोसे, नगरसेवक व विविध पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे यांनी पक्षाची भूमिका मांडली.
आणि जेव्हा बाबासाहेब बाबासाहेब हा शब्द काढला की तुम्हाला शिस्तीतच राहावं लागतं. या तेरा चौदा तेरा चौदा लोकांनी बलात्कार केला, याचा अर्थ त्यांची जात ग्राह्य नाही, त्यांची विकार, त्यांचा अहंकार, त्यांची माणुसकी. मुलीचं वय आठ ते नऊ वर्ष, बलात्कार करणाऱ्या पोरांचं वय तीस बत्तीस चाळीस, यांचं तर आयुष्य संपलं. ही धरणार, यांना जेलमध्ये टाकणार, यांना शिक्षा होणार. पण तुझ्या बायकोचं, तुझ्या बहिणीचं, तुझ्या लेकरावर जर बलात्कार झाला तर तुला कसं वाटेल हो? तुझ्या बी बहिणीवर आणि तुझ्या बी बायकोवर बलात्कार करणार, पण जातीचा कोण करणार सांगता येणार नाही. लॉ ऑफ नेचर आहे. इथं इथं जसं कराल तसं भरावं लागेल. श्रीकृष्ण नीती आहे. निसर्गाच्या बाहेर तुम्हाला कुठं जाता येणार नाही. कितीही कमवा, कितीही देखणे व्हा, कितीही कसंही वागा, या निसर्गाच्या बाहेर, या पृथ्वीच्या बाहेर तुम्हाला जाता येणार नाही. आणि सगळ्यात मोठं, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची असेल, जर महापुरुषाचा विचार घ्यायचा असेल, महापुरुषाचं नाव घ्यायचं असेल, तर या कृती करणं अतिशय चुकीचं आहे. सामान्य कुटुंबातली माणसं आहेत आपण, भंगार इचून खाणारी माणसं आहेत, कोळसा इचून खाणारी माणसं आहेत, भीक मागून जगणारी आपण माणसं आहेत. जर आपल्याच मुलीवर जर बलात्कार होत असेल, आपलाच भाऊ करत असेल, आपल्याच थोरल्या भावाचा पोरगा करत असेल, कुठे संस्कार, कुठे आहेत माणसं, कुणाकडे द्यायचं? मारेकऱ्याच्या दारासमोर आपण जेव्हा आपलं शरीर उभा करतो की तू तू मारेकरी जरी असला तरी मला भीक वाढ, ही परत तुझ्याच मागा मारायची नाही. किती मार द्या नाही, किती वांग द्या नाही, मला चांगलं माहिती. बावीस वर्षापासून हेच काम करतोय मी. काय चाललंय? धोका कोण कुणाला द्यायला लक्षात ठेवा. बाबासाहेबाला धोका देणाऱ्याला दिलं. एकोणसाठ जातीमधला एकही माणूस आपल्या सोबत येत नाही. याचं चिंतन करा, याचा विचार करा. आणि या आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं आपण मला बोलवण्यासाठी, इथं बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल सगळ्याचे मी आभार मानतो, संयोजकाचे आभार मानतो. आमचे नेते आलेले भरोसे साहेब आले, हेही म्हणलं, मला म्हणले किंवा ठीक आहे वकील.
साहित्य येतो, दोन शब्द सांगतो. वकिला, हे बघा साहेब, आता नवीन नवीन जो कायदा आलाय त्याच्यामध्ये याच्यामध्ये फार मोठं प्रभाव आहे. मानसिकता, संस्कार हा भाग वेगळा आहे. हे बघा, ही तेरा चौदा लोक धरली जाणार आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टवर हे प्रकरण चालेल, फास्ट फास्ट कोर्ट चालेल. आणि आपली एक मागणी असेल अधिकृतपणे या मुलीच्या घरच्यांना दहा लाख रुपये, दहा लाख वीस लाख रुपये तरतूद आपण पुनर्वसन करणार आहेत. या मुलीच्या आई वडिलांना आपण देण्यासाठी आपण काम करणार आहेत. आणि या सगळा प्रकार झाल्याच्या नंतर आपण साक्षीला या भूमिकेनं प्रामाणिकपणे उभं राहून या मुलीच्या या घरच्यांना आधार द्यावा, यांच्या दुःखामध्ये सहभागी व्हावं, असं मी आपल्याला या आयोजन वतीच्या या मोर्चाच्या आयोजन वतीच्या वतीनं आपल्याला मी करतो, शिवसेनेच्या वतीनं करतो. या मुलीला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.